7 जुलै रोजी विक्रोळी परिसरात एक थरकाप उडवणारी घटना घडली. दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास नूरजहाँ खान या आपल्या घरात एकट्या होत्या आणि त्याच क्षणी एका अज्ञात व्यक्तीने घरात शिरून त्यांच्यावर हल्ला चढवला. हातापाई झाल्यानंतर नूरजहाँ खान यांनी त्या हल्लेखोराची ओळख पटवली. तो दुसरा तिसरा कोणी नसून तिचाच भाचा तबरेज बिस्मिल्ला खान पठाण होता. फेस मास्क आणि हातमोजांचा वापर करून तो आपली ओळख लपवत होता. "जे हवं ते घे, पण मला काहीही करू नको," असं त्या महिलेनं या आरोपीला सांगितलं. पण निर्दयी भाच्याने तिच्या गळ्यावर, डोक्यावर आणि हातावर हल्ला करत तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला, पण ती वाचली. म्हणतात ना, कारण देव तारी त्यास कोण मारी. तो तिला मृत समजून घटनास्थळावरून पसार झाला. पती मुनाफ खान घरी आल्यावर त्यांना पत्नी गंभीर जखमी अवस्थेत आढळली. पती टेलरिंगचे काम करत असल्याने ते दुपारच्या वेळी घरी आल्यावर त्यांना आपली पत्नी गंभीर जखमी अवस्थेत आढळली. पती मुनाफ खान यांनी तात्काळ शांतिनिकेतन रुग्णालयात आपल्या पत्नीला दाखल केलं. सध्या नूरजहाँ यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे. या घटनेनंतर मुनाफ खान यांनी पार्क साईट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र फिरवत अवघ्या 48 तासात आरोपीला गुजरातमधून अटक केली. आरोपी तरबेज बिस्मिल्ला खान पठाण याने आधीही अशा प्रकारे गुन्हे केल्याची माहिती समोर आली आहे. या कारवाईची अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त प्राची करणे यांनी दिली आहे.
तर दिनांक 7 जुलै 2025 दुपारी साधारणपणे 1:30 ते 2च्या दरम्यान हा आरोपी जो होता त्याने ग्लोव्ज घातले होते आणि पुन्हा त्याने मास्क घालून फिर्यादी एकटी असताना, फिर्यादी साधारणपणे टेलरिंगच्या दुकानात आहे गेला होता आणि त्याची बायको जी होती, फिर्यादीचं नाव आहे मुनाफ रहीफ खान आणि त्याची बायको जी नूरजहा खान ज्यावेळेस घरी एकटी होती त्यावेळेस हा आरोपी गेला आणि फिर्यादी जी विक्टीम आहे तिच्या लक्षात आलं की हा तिच्या म्हणजे मुलगा आहे, भाचा आहे, तिच्या लक्षात आलं. त्यावेळेस ती त्याला बोलली की पप्पू, तू काय तुला हवे ते घेऊन जा. साधारणपणे जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंडच हा आहे की तो आतापर्यंत त्याने चेन स्नॅचिंग, जबरी चोरी यासारखे गुन्हे केलेले आहेत. तर तो त्यासाठी झाला हे तिच्या लक्षात आल्यामुळे ती त्याला बोलली होती की तू काय घ्यायचं ते घेऊन जा, मला मारहाण करू नको. पण तरीही जो आरोपी आहे त्याने कुठल्याही प्रकारची दयामाया तिला दाखवली नाही. त्याने तिच्या गळ्यावर, हातावर आणि डोक्यावर वार केले आणि त्याला असं वाटलं की जी महिला आहे ती आता म्हणजे मेलेली आहे असं त्याचा समज झाला आणि तो तसंच तिच्याकडचे जे सोने आहेत, साधारणपणे 1.5 लाख रुपयाचे जे सोनं आहे ते त्याने लंपास केलं आणि तो ते घेऊन पळून गेला. आणि सुरुवातीला जाताना तो सुरुवातीला तो बांद्रावरून त्याने गुजरातला जाणारी जी ट्रेन आहे ती पकडली आणि तिथून तिथे तो लपून राहिला होता. तर आमची जी टीम आहे त्यांना तांत्रिक तपासाच्या आधारे तसेच CCTV footage आहे आणि गोपनीय जी बातमीदार आहे तर त्यांच्या आधारे आम्हाला त्याचं लोकेशन कळालं की गुजरातमध्ये तो मेहसाणा येथे आहे. तर काल आम्ही टीम गुजरातला रवाना केली आणि त्यांना तो आरोपी मिळून आला.
मॅडम, हा आरोपी आणि जे विक्टीम आहे त्यांचं नेमकं काय रिलेशन आहे आणि किती विश्वास होता त्यांचा त्याच्यावर, तरी त्यांनी असं कृत्य केलं?
आरोपी जो आहे तो तिच्या सख्ख्या मावशीचा मुलगा आहे आणि तो जो आहे तो जरी सख्ख्या मावशीचा मुलगा असला तरी ते सुरुवातीला लहानपणी तिने खूप प्रयत्न केले होते की त्याने सुधरावं, त्याच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले होते. लहानपणापासून त्याला वाढवलं होतं असं समजतंय आपल्याला सुरुवातीच्या जे काही आपण चौकशी केली त्या अनुषंगाने. आणि आता 7-8 वर्षापासून त्यांचा काही संबंध नव्हता. लहानपणी तो घरी येऊन गेलेला आहे त्यांच्या अनेकदा. त्याच्यानंतर जेव्हापासून त्याने हे चोरी किंवा घरफोडी यासारखे गुन्हे करायला सुरू केले तेव्हापासून त्याचा संबंध फिर्याद म्हणजे नव्हता काही.
जी विक्टीम आहे तिची आता तब्येत कशी आहे आणि एकूण या चोराकडून किती रिकव्हरी करण्यात आलेली आहे, न्यायालयाने त्याला काय आता सुनावलेलं आहे?
विक्टीम जे आहे ती आता शांतिनिकेतन हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घेते. तिची तब्येत ठीक आहे, परंतु ती अजून काही बोलण्याच्या सिच्युएशनमध्ये तितकी नाही आहे, कारण तिला जो मानसिक ट्रॉमा जो झालेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तिने अपेक्षाच केली नसेल की आपल्या म्हणजे भाच्यानेच आपल्यासोबत हे कृत्य केलंय. त्यामुळे सध्या तरी ती रिकवर होतीये. आपण पॉझिटिव्ह राहू की ती लवकरात लवकर बरी होईल. आणि जे आरोपीने जे घेतलेलं जे काही सोनं आहे ते संपूर्णपणे आम्ही रिकवर केलेलं आहे. 100% आमची रिकव्हरी झाली या केसमध्ये.
आता न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी आरोपीला काय नेमकं?
आता त्याला रविवारपर्यंत जी आहे त्याला PC मिळालेले आहे आम्हाला. त्यानंतर आम्ही हजर करू, त्यानुसार मग काय होईल ते.
या घटनेवरून नात्याला आणि माणुसकीला काळीमा लावणारी ही घटना असल्याचं समोर आलंय.